नमस्कार शेतकरी बंधूंनो. सर्वप्रथम जिल्हा परिषद कृषी विभागच्या वतीने आपली जिल्हा परिषद एक योजना आहे, ज्याचं नाव आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. ही योजना 1982-83 पासून पूर्ण राज्यामध्ये लागू आहे. तर या योजनेअंतर्गत जे SC कुटुंबातील जे शेतकरी प्रवर्ग आहे, तर ह्या प्रवर्गासाठी ही योजना प्रदीर्घ कालापासून आपल्याकडं लागू आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांचे जीवनमान सुधारणं हा याचं उद्दिष्ट आहे. आणि एक मायक्रो इरिगेशन फॅसिलिटी म्हणतो आपण, की त्याला सिंचनाखालील क्षेत्र देखील वाढ होण्यासाठी ही योजना चालू करण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत शेतकरी लाभार्थ्याला, पात्र लाभार्थ्याला आपण म्हणू शकतो की 2.5 लाख पर्यंत अनुदान नवीन विहिरीसाठी उपलब्ध आहे. त्याचबरोबर इतर सारे घटक आहेत. उदाहरणार्थ नवीन वीज जोडणी कनेक्शन असेल त्याला 10,000 रुपये आहे, 20,000 रुपये नवीन वीज पंपासाठी देखील 20,000 रुपये अनुदान आहे. त्याचबरोबर जुनी विहीर एखाद्या लाभार्थीची असेल तर त्याला देखील 50,000पर्यंत अनुदान आहे. ठिबक आणि ड्रीपसाठी, म्हणजे ड्रीप आणि तुषार सिंचनासाठी देखील याला 50,000पर्यंत अनुदान आहे. म्हणजे 90%पर्यंत लाभार्थ्याला भेटू शकतं अनुदान. तर अशा प्रकारची योजना जिल्ह्यामध्ये लागू आहे. तर यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी सदर योजनेसाठी अर्ज भरावा. तर याची तुम्ही महाई सेवा केंद्रातून तसेच पंचायत समितीचे आमचे कृषी अधिकारी आहेत यांच्यामार्फत देखील तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. mahadbt.maharashtra.gov.in याच्यावरती आपले ऑनलाईन अर्ज तुम्ही भरू शकता. याच्या फक्त पात्रतेच्या अटी आहेत. यामध्ये सदर शेतकऱ्याचं वार्षिक उत्पन्न हे 1.5 लाखाच्या आतमध्ये असायला पाहिजे. अनुसूचित जाती असल्याबाबतचा त्याचं जात वैधता म्हणजे जात प्रमाणपत्र पाहिजे आहे. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्याचे क्षेत्र हे कमीत कमी हे 0.4 हेक्टर म्हणजे 1 एकर क्षेत्र आवश्यकता आहे त्या क्षेत्राची. त्याचबरोबर जे नवबौद्ध शेतकरी असतील किंवा SC कुटुंबातील शेतकरी असतील, हे सर्व यासाठी पात्र ठरत आहे. तर अशा या योजनेचे रूपरेषा आहे. तर जास्तीत जास्त लोकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी हे महाडीबीटी पोर्टलवरती आपले अर्ज भरून देण्यात यावेत. याचे सायकल फेजमध्ये आपली लॉटरी निघते. या लॉटरीमध्ये संगणीकृत असल्यामुळे ऑनलाईन लॉटरी याची दर महिन्याला जसे अर्ज येतील त्या प्रमाणामध्ये निघत असते. तर यामध्ये एवढंच आहे की या योजना व्यतिरिक्त आपण त्या शेतकऱ्यांना अजून आवाहन करतो की MRGS Mahatma Gandhi रोजगार हमी योजनेअंतर्गत देखील 100% अनुदानावरती आपल्याकडे फळबाग लागवडीची योजना आहे, जी जिल्हा परिषदेमार्फत, पंचायत, ग्रामपंचायत मार्फत देखील आपले राबवली जात आहे. तर सर्व पात्र शेतकऱ्यांना एवढंच आहे की आपण देखील या योजनेसाठी अर्ज करावा आणि निश्चित याच योजनेच्या माध्यमातून आपली भरभराट होईल. धन्यवाद.